Shree swami samarth. आज आपण बघणार आहेत शिवपुराणातील एकोणीस अवतारांपैकी अकरावा अवतार म्हणजेच यतीनाथ अवतार. कथानुसार भगवान शंकरांनी यतीनाथाचा अवतार घेऊन पाहुण्यांचं महत्त्व पटवून दिलं होतं. या अवतारात पाहुणे म्हणून त्यांनी भिल्ल दाम्पत्याची परीक्षा घेतली. त्यामुळे भिल्ल दाम्पत्याला आपला जीव गम गमवावा लागला. धार्मिक ग्रंथानुसार शिवभक्त आहुक आहुका भिल दाम्पत्य अर्बुदाचल पर्वताजवळ राहत होते. एकदा भगवान शंकर यती यतीनाथांच्या वेशात त्यांच्या घरी आले. भिल्ल दाम्पत्याच्या घरी रात्र काढण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. आहुकाने आपल्या पतीला गृहस्थाच्या नम्रतेची आठवण करून देत बाहेर रात्र घालवण्यासाठी आणि यतीला घरात विश्रांती देण्यासाठी स्वतःला धनुष्यबाण देऊ केले. अशा प्रकारे आहुक धनुष्यबाण घेऊन बाहेर गेला. पहाटे आहुका आणि यती यांनी पहिले की पाहिले की आहुकाला वन्य प्राण्यांनी मारले आहे. हे ऐकून यतीनाथ खूप दुःखी झाले. तेव्हा आहुकाने त्यांना शांत केले आणि सांगितले की तुम्ही शोक करू नका. पाहुण्यांचे सेवेत जीव ओवाळून टाकणे हा धर्म आहे आणि त्याचे पालन केल्याने आपण धन्य होतो. जेव्हा आहुका आपल्या पतीच्या चितेत जळू लागली तेव्हा शिवाने तिला दर्शन दिले आणि तिला पुढील जन्मात पुन्हा आपल्या पती पतीला भेटण्याचे वरदान दिले. असे होते अकरावे अवताराची कथा. आता बारावा अवतार कृष्ण दर्शन अवतार. या अवतारात भगवान शिवाने यज्ञ इत्यादी धार्मिक कार्यांचे महत्त्व सांगितले आहे. त्यामुळे हा अवतार पूर्णपणे धर्माचे प्रतीक आहे. धार्मिक ग्रंथानुसार राजा नभागाचे जन्म इक्ष्वाकुवंशी श्रद्धेदेवांच्या नवा नवव्या पिढीत झाला. जेव्हा ते अभ्यासासाठी गुरुकुलात परत गुरुकुलात परतले नाहीत तेव्हा त्यांच्या भावांची राज्याची विभाग विभागणी केली. ही बाब नभागला कळताच तो वडिलांकडे गेला. पित्याने नभागे नभागाला सांगितले की यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणांची असक्ती आसक्ती दूर करून त्यांचा यज्ञ पूर्ण करून संपत्ती मिळवावी. त्यानंतर यज्ञभूमीवर पोहोचल्यानंतर नभागाने वैश्यदेव सुक्ताचा स्पष्ट उच्चार करून यज्ञ केला. अंगारिका ब्राह्मण नभागाला यज्ञ अवशेष धन देऊन स्वर्गात गेले. त्याचवेळी कृष्ण दर्शनाच्या रूपात शिव प्रकट झाले आणि म्हणाले की यज्ञातील उरलेल्या संपत्तीवर त्याचा अधिकार आहे. जेव्हा वाद झाला तेव्हा कृष्ण दर्श दर्शनाचे रूप असलेल्या भगवान श्रीकृष्णांनी वडिलांकडून निर्णय घेण्यास सांगितले. नभागाने विचारल्यावर श्रद्धेदेव श्रद्धदेव म्हणाले, तो मनुष्य शंकर हा देव आहे.
यज्ञातील उरलेली वस्तू त्यांच्या मालकीची आहे. वडिलांचे म्हणणे मान्य करून नभागाने शिवाची स्तुती केली. हा होता बारावा अवतार. तेरावा अवतार अवधूत अवतार. भगवान शंकरांनी अवधूत अवतार घेऊन इंद्राचा अहंकार ठेचला होता. धार्मिक ग्रंथानुसार एकदा बृहस्पती आणि इतर देवतांसह इंद्र शंकराचे दर्शन घेण्यासाठी कैलास पर्वतावर गेला होता. इंद्राची परीक्षा घेण्यासाठी शंकराजींनी शंकरजींनी अवधूतचे रूप धारण करून त्याचा मार्ग रोखला. इंद्राने त्या माणसाला वारंवार अवज्ञा करून त्याचा परिचय विचारला, तरीही तो गप्प राहिला. यावर संतापलेल्या इंद्राने अवधूतवर हल्ला करण्यासाठी आपली वज्र सोडावी असे वाटताच त्याचा हात स्तब्ध झाला. हे पाहून बृहस्पतीने शिवाला ओळखले आणि अवधूतची अनेक प्रकारे स्तुती केली. त्यामुळे शिवाने इंद्राला क्षमा केली. हा शिव भगवानजीचा तेरावा अवतार. चौदावा अवतार म्हणजेच भिक्षुवर्य अवतार. भगवान शंकर हे देवांचे दैवत आहे. जगात जन्मा जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाच्या जीवनाचा तो तारणहारही आहे. भगवान शंकराचा भिक्षुवर्य अवतार हाच संदेश देतो. धार्मिक ग्रंथानुसार विदर्भाचा राजा सत्यरथ शत्रूंनी मारला होता. त्याच्या गरोदर पत्नीने शत्रूंपासून लपून आपले प्राण वाचवले. कालांतराने तिने एका मुलाला जन्म दिला. राणी तलावावर पाणी प्यायला गेली तेव्हा मगरीने तिचे भक्ष्य बनवले. त्यानंतर मुलाला भूक आणि तहान लागली. तेवढ्यात शिव शिवाचे प्रेरणेने एक भिकारी तेथे पोहोचला. तेव्हा शिवाने भिकाऱ्याचे रूप धारण केले. त्या मुलाची त्या भिकाऱ्याशी ओळख करून दिली आणि त्याला त्याची काळजी घेण्याची सूचना दिली आणि असेही सांगितले की हे बालक विदर्भ राजा सत्यरथ यांचा मुलगा आहे. हे सर्व म्हणत शिवाने भिकाऱ्याच्या रूपात त्या भिकाऱ्याला त्याचे खरे रूप दाखवले. शिवाच्या आज्ञेनुसार त्या भिकाऱ्याने त्या बालकाचा सांभाळ केला. मोठे होऊन त्या बालकाने शिवाच्या कृपेने आपल्या शत्रूंचा पराभव केला आणि पुन्हा आपल्या राज्य मिळवला. शिवजीचा पंधरावा अवतार म्हणजेच सुरेश अवतार. भगवान शंकराचा सुरेश्वर इंद्र अवतार त्यांच्या त्यांचे भक्तावरील प्रेम दर्शवितो. या अवतारात भगवान शंकरांनी लहान बालक उपमन्यू याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याला आपल्या परमभक्ती भक्तीचे आणि अमरपदाचे वरदान दिले. धार्मिक ग्रंथानुसार व्याघ्रपदाचा मुलगा उपमन्यू हा आपल्या मामाच्या घरी वाढला. दुधाच्या हव्यासपोटी तो नेहमी त्रस्त होता. त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या आईने त्याला शिवाचा आश्रय घेण्यास सांगितले. यावर उपमन्यू जंगलात गेला आणि ओम नमः शिवाय म्हणू लागला. शिवाने सुरेश्वराच्या इंद्ररूप धारण करून त्याला दर्शन दिले आणि शिवाची अनेक प्रकारे टीका करू लागले. यावर उपमन्यू रागवला आणि इंद्राचा वध करायला उभा राहिला. उपमन्यूची प्रबळ शक्ती आणि स्वतःवरील अढळ श्रद्धा पाहून शिवाने त्याला त्याचे खरे रूप दाखवले आणि त्याला क्षीरसागर सारखा अविनाशी सागर दिला. त्यांच्या विनंतीवरून दयाळ शिवानी दयाळू शिवाने त्यांना परमभक्तीचे पदही दिले. असे होते शिवपुराणातील पंधरावे शिवजीचे अवतार म्हणजेच सुरेश अवतार. Shree swami samarth.